Welcome to my channel Shrisha's vlog.
चल.
माझी सुटली स्कूल. मला दोन भेटले.
कोणी कोणी दिले?
एक सानवी आणि एक कृतिका.
बर बर. ही रितिका दुसरी आहे का फ्रेंड तुझी?
हा.
सानवी एकदम जवळची फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड.
नको.
खा ना, दोन तीन बाईट राहिले. लगेच झोप आता तुला झोप आली बाळा. खेळलीस पण खूप आज गार्डन मध्ये. सगळे होतात का तुम्ही?
अक्षरला आम्ही लपाछुपी खेळत होतो.
हां.
अक्षरला ना
हां.
एवढी जास्त माती गेली
हां, डोळ्यामध्ये.
त्या निर्जाने एकदमच असं टाकली.
अरे बापरे, तुझ्या पण गेली होती ना एकदा, डोळ्यातच गेली होती ना ग? किती सुजला होता डोळा? कुणी टाकली होती त्यावेळेस?
वीराच्या बहीण.
हां, ते तसलं माती ते मारायचं नाही, खेळ खेळायचे ग. छान आपलं स्लाईड ते खेळायची थोड्या वेळ आणि असं ते आणखी दुसरं काय असतं?
अरे स्लाइडवर स्लाइडवर सगळे बाबा म्हणते मी आपल्या आपल्या झोक्यावर बसते आणि खेळते.
हां,
मग सगळे बाबा म्हणते की स्लाइडवर जा.
बरं बरं. मग ते बाबाला वाटतं असेल थोडा स्लाईड खेळावं, थोडा झोका खेळावं असं वाटतं असेल, म्हणून म्हणत असतील बाबा. फक्त ते खेळा तुम्ही, पण माती माती टाकायचं अंगावर, खेळ नका ना करू. डोळ्यात डोळ्यात गेली तर किती हे होतंय परत. डोळा किती सुजला होता तुझा त्या दिवशी माती डोळ्यात गेल्यामुळं.
वीराच्या दुसऱ्या बहिणी टाकली.
हम्म, तेच ना. आता आज मीच बॅग भरते तुझी, तू सरळ झोपी जा आता, कारण गार्डनमध्ये गेल्यामुळं जास्त थकलीस तू आज. हे बस झालं, ठीक.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.